नेरूळमधील राजीव गांधी उड्डाणपुलाजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य पुतळा उभारण्यात आला होता. त्या पुतळ्याचं उद्घाटन करायचं, लोकांना दर्शन घ्यायचं, हे सर्व ठरले होते. मात्र पुतळा तयार होऊनही सलग चार महिने तो बंदच ठेवण्यात आला. पडदा बांधलेला, जागा बंद आणि स्थानिक नागरिकांना अनेकदा आंदोलने करूनही प्रशासनाने कोणताही निर्णय न घेण्यात घेतल्याने लोकांच्या मनात तीव्र नाराजी निर्माण झाली होती. एका बाजूला शिवछत्रपतीचा पुतळा आणि दुसऱ्या बाजूला सतत विलंब करणारी प्रशासनाची भूमिका, हे लोकांनाच काय, कोणत्याही स्वाभिमानी मराठी माणसाला असह्य वाटण्यासारखं होतं. अशा वेळी amit Thakrey स्वतः त्या ठिकाणी गेले. त्यांनी पुतळा पाहिला, लोकांची मागणी ऐकली. त्याचबरोबर गजानन काळे आणि कार्यकर्ते होते. तेथे जमलेल्या नागरिकांनी त्यांना स्पष्ट सांगितले की पुतळा तयार असूनही चार महिन्यापासून त्याचं उद्घाटन होत नाहीये. शिवाय अनेक आंदोलने झाली, आवाज उठवला, पण कोणीच याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. शिवछत्रपतींचा पुतळा लोकांसाठी खुला व्हावा ही त्यांचीच मागणी होती. त्या परिस्थितीत amit Thakrey यांनी तिथेच लोकांसमोर निर्णय घेतला आणि पुतळ्याचं उद्घाटन केलं. त्यांच्या मते हा प्रसंग राजकारणाचा नव्हता, हा मराठी समाजाच्या अभिमानाचा, श्रद्धेचा आणि शिवाजी महाराजांबद्दलच्या निष्ठेचा प्रश्न होता. उद्घाटनानंतर दुसऱ्या दिवशी amit Thakrey यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, महाराजांसाठी पहिली केस झाली असलं तरी मला त्याचा अभिमान आहे. मी पुतळ्यासमोर उभा राहिलो आणि मनाशी ठरवलं, हा पुतळा जनतेसाठी खुला करायला हवा. मोठे मोठे नेते दहीहंडीला जातात, विमानतळावर स्वागताला जातात, पण चार महिन्यात पुतळ्याच्या उद्घाटनाला वेळ मिळाला नाही. मग आम्ही तरी काय चुकीचं केलं? जर त्यांनी पुन्हा कपडा बांधला तर आम्ही पुन्हा उद्घाटन करू. त्यांच्या बोलण्यात कोणतीही आक्रमकता नव्हती, फक्त स्पष्टता होती, आत्मविश्वास होता. कारण हा विषय त्यांच्या दृष्टीने कायदेशीर नव्हता, तो श्रद्धेचा, परंपरेचा मान राखण्याचा प्रश्न होता. मात्र त्या घटनेनंतर नेरूळ पोलिसांनी तात्काळ कारवाई करत amit Thakrey यांच्या जवळपास सत्तर जवळ जणांवर गुन्हा दाखल केला. आरोप होते जमावबंदीचे उल्लंघन, परवानगीशिवाय कार्यक्रम घेणे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान. पुतळा उद्घाटन झाल्यानंतर सामान्यतः पुतळ्याभोवती उत्साह, गर्दी, आनंदाचं वातावरण असते. पण येथे त्याच गोष्टींना गुन्हेगारी रंग दिला गेला. ही कारवाई राजकीय दबावातून झाली का, हा प्रश्न न विचारताही अनेकांना उत्तर माहीत आहे. यानंतर आज पोलिसांचा ताफा थेट शिवतीर्थावर पोहोचला. उद्देश होता amit Thakrey यांना नोटीस देणं. पण amit Thakrey यांनी स्पष्टपणे सांगितलं, मी नोटीस घरी का घेऊ? मी स्वतः नेरूळ पोलीस स्टेशनला जाऊन नोटीस स्वीकारायला तयार आहे. म्हणून घरी नोटीस आणण्याचा प्रश्नच नाही. त्यांची भूमिका सरळ, स्पष्ट आणि कायदेशीरदृष्ट्या योग्य होती. परिणामी पोलिसांना शिवतीर्थाबाहेरच थांबावे लागले. संपूर्ण घटना मीडिया आणि जनतेसमोर उघड पडली. amit Thakrey यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटल्याप्रमाणे पोलिसांवर वरून प्रेशर असतो, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल काही वाईट बोलणार नाही. पोलिसांना आदेश वरून मिळतात, प्रशासनाचा दबाव असतो आणि राजकीय समीकरणे निर्णय ठरवतात. पण एक सामान्य मराठी माणूस एवढंच पाहतो की शिवाजी महाराजांचा पुतळ्याच्या उद्घाटनावरून तरुणावर गुन्हा दाखल होतात. हे दुःखद आहे. amit Thakrey यांच्यावर पुढे काय कारवाई होते आणि त्यांना अटक होते का, हे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.